नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ॲक्च्युली मला हा व्लॉग खूप वेळापूर्वी सुरू करायचा होता, म्हणजे थोड्या वेळापूर्वीच, कारण की कृतिकाने एक छा आज छानसा पास्ता बनवलेला आणि त्याच्यावरती मी सेजवान चटणी टाकून मस्त चीज टाकून खाल्ला. ॲक्च्युली मला ती डिश दाखवायची होती, पण होतं ना आपल्याबरोबर कधी कधी की एक आपलं आवडीचं समोर असतं आणि ते <laughs> आपण रेजिस्ट नाही करू शकत, आपण खाऊन टाकतो आणि विसरतो, अरे आपल्याला काहीतरी करायचं होतं दुसरं पण. ठीक आहे, नेक्स्ट टाईम दाखवेन मी. आणि तर आज संडे आणि आज श्रीराम नवमी आहे, तर सगळ्यांना श्रीराम नवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही जिथे राहतो अंबरनाथ, तर तिथे कोज इथे कोसगाव आहे, तर कोसगावला ना सॉरी कोसगावला ना श्रीरामाचं मंदिर आहे, तर तिथे खूप मोठी यात्रा बोलू शकता आणि पालखी असते. तर मी प्रयत्न करेन संध्याकाळी जर मला वेळ मिळाला आणि जर मला जायला मिळालं तिकडे, कारण खूप गर्दी असते. कारण लास्ट इयर जेव्हा मी बोईसरला होता, लास्ट टू लास्ट इयर, तेव्हा मी इकडचे व्हिडिओ बघितले होते आणि लोक एकदम म्हणजे एकदम भारी असते इकडचं खूप. म्हणजे मी कल्याणला पण एवढं मोठं नाही बघितलं जेवढं इथे करतात. आणि अजून एक गोष्ट तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तर इथे टी व्ही युनिट होता, तर तो आम्ही परत हलवला आणि तो जो बेडरूममध्ये हा फ्रीज होता ना, तो आम्ही परत बाहेर आणून हॉलमध्ये ठेवला, कारण बेडरूम ॲक्च्युली खूप ब्लॉक झाला होता आणि जाता येता पण नव्हतं, त्याला नीट खोलता पण येत नव्हतं, तो साफसफाई पण करता येत नव्हती. तर I think so that is a perfect place for fridge, तो तिकडे आहे तिकडे. आणि आम्ही टी व्ही युनिट जो आहे तो परत इकडेच आणला, इथे बेस्टच वाटतो तो. अजून एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी खूप व्लॉग म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये बोललो तर मला इथे तो मस्सा आला होता, माझ्या मम्मीकडनं गिफ्ट आहे मला, जेनेटिक जेनेटिक गिफ्ट आहे तो. तर तो मी काढला आहे, कारण की लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर मी हेअरकट करायला गेलो होतो, तर खाली आमच्या इथे पार्लर आहे, तर तो हेअरकट करताना मला बोलला, सर ये आपको निकालना है क्या? मी बोललो इधर निकलता है क्या? तो बोलला हाँ निकलता है ना, सिर्फ टू हंड्रेड में निकलेगा. मैं बोला भाई टू हंड्रेड में तो निकाल दे. ते काढताना ना थोडंसं दुखलं मला, त्याच्याकडे लेझरची एक छोटी मशीन होती, ते थोडंसं जळलं मला जरा, आणि थोडंसं जर असं हलकंसं रक्त आलं. त्यांनी काहीतरी सोल्युशन लावलं, त्याच्यानंतर मी घरी येऊन थोडंसं अमृत मला लावला, तर आता ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट जी मला आज खरंच खूप सही वाटते, संडेला कृतिकाना एकदम मस्त हारवार घेऊन येते आणि ते प्रतिमेला लावते ना आणि देवाला मस्त सजवते, तर तो एक भारी वाटतो मला. बघा एकदम छानसं केलं आहे, एकदम प्रसन्न वाटतं. कारण की आमची जी एंट्री नाही दरवाजाची एंट्री इकडनं, तर इकडं कोणी आलं ना डायरेक्ट असं समोर गेलं ना की असं असं हे दिसतं ना, तर एकदम प्रसन्न वाटतं. खाली टी व्ही चालू आहे तर प्लीज इग्नोर it, me actually YouTube बघवतो. आणि ही आपली स्वामी समर्थांची मस्त मूर्ती आहे, ही श्री भगवती देवीची मालवणची, धामापूर तुम्हाला जरा माहीत नसेल तर कुळदैवत आहे. आणि ही महालक्ष्मी कोल्हापूरची, आणि गणपती बाप्पा आहेत, हे बाळकृष्ण आहेत. हा एवढंच आहेत. म्हणजे हे म्हणजे ॲक्च्युली थोडंच होतं, पण नंतर हे कृतिकाने कोल्हापूरला आणि हे पण कोल्हापूरला घेतलं. बाकी एक दोन तीन चारच होते, पण छान वाटतं. आणि हे आपले प्रतिमा. तर तर आता व्लॉगला सुरुवात तर केली आहे, मला माहीत नाही दिवस कसं जाईल, जसा जसा दिवस जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेन. आणि तुम्हाला असं वाटत असेल कृतिका कुठे गेली तर कृतिका आतमध्ये बसते. त्याची थायलंडची सिरीज आहे, तिचा लास्ट व्लॉग आहे. मी तिला बोललो जेवढा पण व्हिडिओज आहे ते एक एकत्र टाक आणि व्हॉइस ओव्हर करून टाक आणि संपवून टाक. ठीक आहे, थोड्या वेळात भेटतो मी.
Two days later. Two days later.
आणि ना आम्ही आता एक रील शूट करतोय. हा माझा आउटफिट आहे, how I am looking. तर नक्कीच रील बघा आणि मग आम्हाला सांगा. आम्ही एक्स्ट्रा शॉर्ट्स घेतोय. हे राजा चड्डीमध्ये आणि माझा आउटफिट तयार करतोय, थांबा होत नाही. लहानपणी पण असंच करायचं, कपडे की चात का बैदा मारू. अरे हे काय, हे तर टेडी बिअर सारखं झालं.
हा ठीक आहे चालेल.
हे बोट आहे असतं ना, बोट आहे तशी.
हा ठीक आहे चालेल चल.
अजीब सा सहजा.
ती चड्डी लपव तुझी, हाफ पॅन्ट.
अरे हो सॉरी,
हा तर रा राजाचे दिवस काय आलेत बोलतील.
चालू स्टार्ट.
हा, आता दुसरा करते.
स्टार्ट.
हा, दुसरा व्हिडिओ.
नाही ना, कंटिन्यू जा. तू हूं कर बघ. मी असं येऊन तिकडे जाऊ ना, दोन एकदम स्लो जाऊ ना. नाही, मला असं मला असा हात ठेवायचा ना.
नाही, आता मी कसं केली. हा, आणि बघ असं इथपर्यंत आलास ना,
हा ठीक आहे ठीक आहे,
बरोबर कॅमेराच्या इथे तुला असं एकदम थोडं म्हणजे कॅमेरामध्ये ते ॲटिट्यूड वाले एक्सप्रेशन गेले पाहिजे.
चालेल चालेल. डायरेक्टर बघा कोणी डायरेक्टर ऍक्टर. एक रीलला एवढी मेहनत लागते. प्लीज लाईक कर दो, प्लीज लाईक कर दो.
हा चल, झालंय. मला कचरा काढायला मदत करायला शरद.
हा हा स्टार्ट कर.
हा थांबा, मला बघू दे जरा. हम्म.
तर हा व्लॉग मी आज आज म्हणजे आज आठ तारीख आहे आणि टाइम आहे झाला आहे इलेव्हन फिफ्टी सेवन. आणि आज आज नाही,
जगातली एवढी एक्सायटेड मुलगी कोण नसेल जी म्हणजे मुहूर्त टाळायला नको म्हणून स्वतःच आपल्या बर्थडेचा.
तिला सांगितलं मी केक जरा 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 काढ. ऍक्च्युली ती मला केक नाही आणायला सांगा, म्हणजे नको आणू केक, पण मी
आम्ही केकचं काहीच ठरलं नव्हतं आणि जसा बैठक घेऊन आला तसा हातामध्ये केकचे.
ऑब्व्हियसली केक तर पाहिजे, बर्थडे आहे. आता आज अजून तर तीन मिनिटं बाकी आहेत. तर आज तर आठ तारीख आहे आणि नऊ तारखेला माझ्या माझ्या धरम धरमपत्नीचा वाढदिवस आहे वाढदिवस आहे.
ए तीन मिनिटं आहेत, मग मी भांडू शकते ना. धरमपत्नीचा.
तर इकडे आम्ही ह्या इकडं ओ कृतिका कृतिका लिहिलेलं आहे.
ओ
वा वा, काय बोलता मग, थायलंड रिटर्न.
ए एकदम भारी आणलं केक.
अरे नवरा तुझा एवढा भारी आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हॅपी बर्थडेचा टॅग पण एकदम छान आहे.
थांबा, मी तुम मी तुम्हाला केक दाखवतो. दिसतंय का तुम्हाला? तुम्हाला तसं या ह्या ह्याच्यावर दिसेल, घाबरू नका, मी ह्याच्यावर दाखवेन तुम्हाला.
ओके,
तर काउंटडाऊन बिगिन, म्हणजे खूप दोन दोनच मिनिटं बाकी. तर दोन मिनिटामध्ये आपण तिला विचारू की तुझं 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 तुला म्हणजे कसं वाटतंय आता तू एवढे वर्ष माझ्यावर राहिली, मी तुला दरवर्षी बारा वाजता केक घेऊन येतो आणि तू आणि
तुला कसं वाटतंय काय? आणि मला हे पण म्हणाला की तू नाही आणत माझ्या बर्थडेला केक. याचा कुठल्या बर्थडेला मी केक नाही कट केलाय?
नाही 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 मला ना कृतिका मी असते आता ठीक आहे, माझा बर्थडे नाही तर आता तो मूड स्पॉईल नाही करणार तिचा, ते आपण नेक्स्ट टाइम भांडू.
चल चल, नाही नाही नाही, आता बोल, आता बोल, आता बोल, आता बोल ना.
आता आज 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 आता भांडू नाही शकत, आता भांडू नाही शकत आता. तर मला मुहूर्त मिस नाही करायचं, त्यामुळे जरा अजून दोन मिनिटं आहे तर.
हा मग बोलू शकतो तू दोन मिनिटात.
नाही, माझी स्टोरी खूप मोठी होऊन जाते त्याच्यासाठी.
अरे दोन मिनिटात बोल.
मी तिला बोललो कृतिका तयार हो मस्तपैकी तुझा केक कट. तर ती बोलतो अरे घरी आहे ना, तर मी नॉर्मल नॉर्मल कपडे घालते. तर हा मी
तयारी म्हणजे तुम्हाला अजून चांगलं तयार झालं.
ऑब्व्हियसली तुझा वाढदिवस आहे कृतिका.
बाराचा केक कट करायचा आहे.
चल ठीक आहे,
उद्या आंघोळ पांघोळ करून देवपूजा करून मग छान नवीन तो थायलंडवरून आणलेला टॉप आहे तो घालणार आहे मी.
हा उद्या मग मग आपण थायलंडवर आणला, मग मी हिने थायलंडवरून शर्ट आणलाय तो मी घालीन. आणि
ऑब्व्हियसली तोच घालायचा तुला, मी आधीच ठरवलंय ते की माझ्या बर्थडेला आपण दोघांनी नवीन घालायचंय, त्याच्यात काही प्रश्नच नाहीये.
मी तुम्ही तुम्ही बोलत बाबा बाई लवकर हॅपी बर्थडे करा, बाबा अजून फिफ्टी नाईनच झालेत <laughs> अजून एक.
तू सांगतोय का तू काय बोलणार होता ते मोठी story?
Happy birthday to you Ashmi.
ए चल लवकर.
जर तू माऊचा हा व्हिडिओ बघत असेल तर माऊचा वाढदिवस आहे आज. मी अस मी अस्मीला अस
अस्मी बाबांना म्हणजे अस्मी तिच्या आजोबांना शरदचा जो डान्सवाला रील आहे ना तो सारखा सारखा लावत होते टीव्हीवरती आणि आजोबांना सांगत, बाबा ते बघा शरद काका कसे नाचतायत. बाबा पण बघत होते आणि तू पण बघ.
हे हॅपी बर्थडे टू you बारा वाजले हॅपी बर्थडे. बरं थांब ना, पहिले विश तर करू. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझी बायकोला.
Thank you thank you thank you सगळ्यांना, तुम्ही जे विश करणार आहात इन ऍडव्हान्स. आणि असे पण
एवढे वर्ष तिने मला झेललं त्याच्यासाठी पण thank you so much. थांब ना जरा, थांबा, आपण सगळे एकत्र विश करू. तू लगेच केक एवढी काय तुला घाई लागली?
नाही, मी केक कटच नाही केलं.
वे ते कट मारून झालंय.
अरे नाही, मी अशी सुरी ठेवली आहे फक्त.
हे बघ आता एक मिनिट, आता ही याच्यामध्ये पण भांडणार. हा आता मारला नाही कट.
नाही हे बघ असंच केलं मी फक्त.
हा तर तुम्ही ह्या कॅमेऱ्याने बघा, मी तुम्हाला इकडनं पण दिसेल दोन्ही साईड. मी थोडंसं आज मी जरा एक एक्स्ट्रा एडिटिंग करणार आहे.
वेगळा काय अँगल वेगळा एक्स्ट्रा. ओ हो हो हो.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kritika, छोटीशी बायको.
Happy birthday to me,
आज मी तुला ते ओवाळलं नाही Kritika, सांगतो ना.
happy birthday
मी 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 नाही नाही मी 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 नाही, पहिले तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
to you. नाही नाही तुला पण घे.
तुम्हाला सगळ्यांना पण.
Thank you.
मीच खातो. अरे दाढीला लागलाय, भारी वाटतं असं ब्लॉगिंग करायला.
हम्म मस्त क्रीम लागलं सगळं, पण मजा आली.
आणि तर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, म्हणजे कृतिका कृतिकाला एवढ्या पाच वर्षामध्ये काय मोठं सगळं गिफ्ट काय कधी घेऊन घेऊन दिलं नाही. म्हणजे भरपूर ती खूप खूप ऍडजस्ट केलं तिने. मी आता <laughs> तुम्हाला असं वाटतं मी काहीतरी गिफ्ट
मोठं गिफ्ट घेऊन दिलंय शरदनी मला व्हॅलेंटाईन डेला,
त्याला झाली पाच वर्ष,
चाळीस हजाराचा फोन घेऊन.
त्याला झाली खूप खूप वर्ष.
माझ्यासाठी आहे तो मोठा गिफ्ट आहे.
हा अरे आता फरक फरक आहे.
घे घे घे, माझा बर्थडे आहे, घे.
मी दरवर्षी तिला ओवाळतो, पण मी तिला यावर्षी मी म्हणलं आपण
आणि आमच्याकडे तो लॉकडाऊनचा व्हिडिओ असेल ना, जेव्हा लॉकडाऊन स्टार्ट होणार होतं, ऑलरेडी स्टार्ट झालेला I think मार्चमध्ये हो.
झालेला.
आणि नऊ एप्रिलला माझा लग्नानंतरचा पहिला बर्थडे होता, तेव्हा शरदनी तो केक आणलेला आणि ओवाळून वगैरे सगळं, म्हणजे व्हिडिओ वगैरे पण काढलेला. तो असेल तर आम्ही शेअर करू एकदा तुम्हाला.
तर हा हा जो ब्लॉग, मी तिला हेच प्रश्न विचारणार होतो, तुझा बर्थडे तुला काय हवंय की नको?
काय नको मला
तिला सरप्राईज आहे. मी तुम तुम्हाला पण दिसेल, पण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सरप्राईज नाही दिसणार, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल. कारण ह्या सर या ब्लॉगमध्ये जर सरप्राईज रिव्हील केलं तर प्रॉब्लेम होऊन जाईल. तर ठीक आहे,
तू खरंच केलं.
का का नाही देऊ शकत? मी तुला एवढ्या काय सरप्राईज दिले, तिने एकदा पण दिला नाही. म्हणजे मी तुला आता हिंट करतो, म्हणजे ऑगस्टला माझा बर्थडे येणार आहे.
एकदा पण दिलं नाही म्हणजे सरप्राईज देणारा माणूस सरप्राईज ऍक्सेप्ट करण्याच्या कंडिशन मध्ये पाहिजे. ह्याला सगळे सरप्राईज आधीच समजतात.
हा ठीक आहे.
हा हा ह्याला कोण सरप्राईज.
तर हा छोटासा आम्ही म्हणजे तुम्ही रामनवमीचा व्लॉग मी सुरू केला होता रामनवमीच्या दिवशी, पण त्या दिवशी आम्ही गेलो होतो, पण आम्हाला काही जास्त काही फुटेज नाही मिळाला.
हम्म खूप गर्दी होती.
म्हणजे खूप गर्दी होती आणि तिकडे खूप म्हणजे खूप जास्तच गर्दी होती, म्हणजे घुसणं खूप डिफिकल्ट झालं असतं, तर त्याच्यामुळे काही शूट नाही केलं.
हा
बाकी अल्बमचा, सॉरी आता ते केक खायला सगळं वरती येतं.
हम्म
अल्बमचा जो ब्लॉग आहे माझा तो मी काहीतरी नंतर करीन, कारण मला सगळं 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 नाही सगळं सगळं घुसून नाही नाही आज तुझा बर्थडे आहे कृतिका, आज तू रेस्ट कर.
आता करणार आहे का तू बारानंतर?
म्हणजे तिला आता बोलू की आता रात्रीचे बारा वाजल्यामध्ये आम्ही शूट करणार, तर ठीक आहे, बरं नाही वाटत.
ओ हो हो,
बाकी तुम्हाला आमचे रील्स कसे वाटतात तर
मला असं वाटेल माझा रोज बर्थडे यावा.
हे अशी होते तुझे बार
कोणीतरी कोणीतरी बोलत प्लीज प्लीज मला थोडीशी ती आईस्क्रीम दे ना प्लीज यार, कृतिका प्लीज यार प्लीज.
अरे तेवढी फरमाईश.
आणि आज एकदम म्हणजे फुल चेंज
आज वाढदिवस आहे, आज वाढदिवस आहे. पण तुला खरंच सांगतोय, मी खरंच विचारतो, मी सगळ्यांसमोर विचारतो, तुला काय हवंय?
म्हणून. हा मला खरंच काही नकोय, मला फक्त तूच हवा आहेस.
तो तर मी ऑलरेडी आहे, दुसरं काय हवंय?
नको मला काहीच नको. तू एवढं विचारलंस
मी तर एवढे जन्मांचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय की आता तो परत वापस हो नाही सकता. बाकी सगळ्यांकडनं from Badekar family, from Bendal family, from the Maharashtrian couple family परत एकदा wish you many many happy returns of the day.
असं कशाला वापस कशाला. Thank you thank you तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून.
Kritika, Kritika madam, तू न तू तू नेक्स्ट इयर मी नेक्स्ट इयर नेक्स्ट इयर तू कार घेशील स्वतःची.
शरदने ज्या विशेष केल्या त्या.
हा, पहिली गोष्ट ही पण कार तिच्याच नावावरती आहे, माझ्या नावावर.
हा <laughs> मी ऑलरेडी घेतली.
पण पैसे माझे आहेत, पैसे माझे आहेत.
ठीक आहे ठीक आहे.
तू तुझ कृतिका, तू तुझ्या पैशाने घेशील कार.
ए बाई चले चल.
हा, ती पण इलेक्ट्रिक. हा
मी थोडे पैसे दिलेत त्याला, तो सांगणार नाही. बोल आता. दिलेत.
हो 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 दिले दिले दिले.
अरे अरे मी थोडे दिलेत पैसे, असा करतो.
हा नाही नाही, ऍक्च्युली ती ती कार तिची आहे आता.
कार माझी आहे, पैसे याने दिलेत पण मी थोडे दिलेत.
कार बघ. हा. आणि आता नेक्स्ट कार आम्ही जेव्हा घेऊ ना,
हम्म
या नाही मी तुम्हाला असं वाटलं भाऊ हा कारवार देतोय का सरप्राईज, तर कारवार नाही देते इतरा
नाही नाही कार वगैरे नाही. तो कारचे व्हिडिओ पण बघत होता आता ना, त्याच्यामुळे त्याला कारचं म्हणजे दोन तीन व्हिडिओ त्याने कार बद्दल लावलेले आता दहा मिनिटं अगोदर, त्याच्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये तेच आहे, तर तो कार कारच बोलतोय.
नाही फक्त नाही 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 हा त्याच्यामुळे नाही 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 काहीतरी नाव आगोराने आगोराने कुकर दिला तर पैसे पण भरू. आगोराने फक्त कुकर दिला फ्रीमध्ये, पैसे नाही दिले त्यांनी मला, फक्त तो फ्रीमध्ये कुकर दिलाय. तर असेच म्हणजे मी तुम्हाला फक्त एवढं, जर तुम्ही असे भरपूर माझे व्हिडिओ सारे बघितले, मग असे भरपूर सारे ब्रँड प्रमोशन येतील, मला भरपूर सारे पैसे मिळतील, मग मी तुला भरपूर सारे गिफ्ट घेऊन देईल. ठीक आहे, जस्ट जोकिंग.
आणि मग मी मोठी कार घेईन.
याच नोटवरती हा छोटासा बर्थडे वाला म्हणजे सेलिब्रेशन छोटासा घरी केलेला. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Take care, bye bye.